बर्ड फ्लूमुळे वाघाचा मृत्यू होण्याची देशातील पहिलीच घटना. नागपुरात या फ्लूमुळे तीन वाघ आणि एका बिबट्याचा मृत्यू. Nagpur येथील गोरेवाडा रेस्क्यू सेंटरमध्ये तीन वाघ व एका बिबट्याचा वीस ते तेवीस डिसेंबर दरम्यान एच पाच एन वन विषाणूमुळे मृत्यू झाल्याचा अहवाल भोपाळ येथील राष्ट्रीय उच्च सुरक्षा प्राणी रोग संस्थानने दिला आहे. व्याघ्र प्रकल्प आणि बचाव केंद्रांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आला आहे. बर्ड फ्लूमुळे वाघाचा मृत्यू होण्याची ही देशातली पहिलीच घटना असल्याची माहिती गोरेवाडा रेस्क्यू सेंटरच्या संचालकांनी दिली आहे. उलट्या, डोळ्यात पाणी येणे, छातीत इन्फेक्शन आणि ताप अशी लक्षणे या वाघ आणि बिबट्यांमध्ये दिसली होती. मृत तीनही वाघ तीन ते चार वर्षांचे होते, तर बिबट्या सात ते आठ महिन्यांचा होता. रेस्क्यू सेंटरमधील बाकी सव्वीस बिबटे आणि बारा वाघ तपासणीत निरोगी आढळले असून ते सुखरूप असल्याची माहिती मिळतेय.